पाहूयात पुढची बातमी. गर्भवतीच्या मृत्यू प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी करा. आमदार विजय रहांगडालेंचं हे मुख्यमंत्र्यांना त्यांनी पत्र दिलेलं आहे. डॉक्टरांनी हलगर्जीपणा केल्याचा कुटुंबियांनी आरोप केला होता. दोषी डॉक्टरांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. गोंदियाच्या तिरोडा उपजिल्हा रुग्णालयामध्ये हा मृत्यू झाला होता. गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये प्रसूतीनंतर केंद्रीय राखीव पोलीस दलामध्ये कार्यरत असलेल्या एका महिलेचा मृत्यू झाला होता. या घटनेला वैद्यकीय अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा कारणीभूत असल्याचं पुढे आलेलं आहे. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी विजय रहांगडाले यांनी केलेली आहे. यासंबंधीचा पत्र मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि आरोग्य मंत्र्यांना पाठवलाय. डॉक्टरांनी हलगर्जीपणा केल्याचा कुटुंबियांनी आरोप केलेला आहे आणि त्या संदर्भातलं पत्र विजय रहांगडाले यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवलेलं आहे. दोषी डॉक्टरांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. गोंदियाच्या तिरोडा उपजिल्हा रुग्णालयामध्ये या महिलेचा मृत्यू झाला होता. आमदार विजय रहांगडाले यांनी मुख्यमंत्र्यांना तत्संदर्भातलं पत्र दिलेलं आहे.
19 तारखेला भारती पटले जी CRPFमध्ये जवान होती, ती डिलेवरीकरिता ॲडमिट झाली आणि तिचं ऑपरेशन 20 तारीखला करण्यात आला. 20ला ऑपरेशन झाला आणि 21 तारखेला 4 वाजतापर्यंत तिची प्रकृती चांगली होती. 4 वाजतानंतर प्रकृती बिघडली आणि तिला तत्काळ त्यांच्या नातेवाईकाने खाजगी रुग्णालयामध्ये ॲडमिट केलं. खाजगी रुग्णालयानं ती बरी होऊ शकत नाही किंवा तिच्यावर उपचार करण्यास नकार दिल्यामुळे पुन्हा त्यांनी गंगाबाई रुग्णालयात ॲडमिट केलं, जिल्हा रुग्णालयात, आणि तिच्या तिथं मृत्यू झाला. पोस्टमार्टम झाला आहे. पोस्टमार्टमची रिपोर्ट येण्यास आहे. मी त्याच दिवशी त्याच्या परिवाराला भेट दिली, त्यांच्याकडून माहिती घेतली. तर दुसऱ्या दिवशी मला कळलं की एक आणखी पेशंट जिचं नाव कल्पना मनोज मेश्राम, जी खमारीची आहे, त्याच दिवशी ह्या महिलेच्या ज्या दिवशी ऑपरेशन झाला होता त्याच दिवशी तिच्यासुद्धा ऑपरेशन होऊन बाळंतपण झाला होता आणि तिची प्रकृतीसुद्धा खालावली आणि त्यामुळे त्याला गोंदियाला BGW हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. ती आता व्यवस्थित आहे, पण कुठंतरी वैद्यकीय अधिकाऱ्याच्या चुकीमुळे किंवा शस्त्रक्रिया करताना जी चूक झाली त्यामुळे त्याचा मृत्यू पावला असा त्यांच्या परिवारालाही संशय आहे आणि आम्हालासुद्धा संशय आहे. त्यानिमित्तानं मी मुख्यमंत्री महोदय यांना प्रत्यक्ष भेटून पत्र दिलं. त्याचबरोबर.